राम राम मंडळी, कसे आहात सर्व? तुमच्या सर्वांचे माझ्या ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कसे आहात? मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते आणि एन्जॉय घेत असाल. तर चला फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी डेली घरातली जी काही आपली फरची वगैरे आहे किंवा जी काही क्लिनिंग आहे डेलीची ती कशी करते हे मी तुमच्याशी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर येथे माझे किचन वगैरे सगळे क्लीन करून स्वच्छ करून झालेले आहेत.
तिथंच करायचं ना काय?
हे पहा मस्त. आणि आत्ता फक्त आपल्याला क्लीन करायचं आहे ती म्हणजे फरची.
अरे वा.
तर चला मी ते तुम्हाला सांगते. तर येथे मी घेतलेले आहे एक बकेट आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी फिनिलसुद्धा टाकत आहे फरची पुसण्यासाठी डेली.
मी कधी दिलं होतं तुम्हाला? मग काय एकलाच कॅमेरा लावलाय काय?
तर तुम्हीसुद्धा कोणतंही फिनिल यूज करत असाल किंवा कोणतंही फिनिल बाजारात जे भेटेल अगदी स्वस्त दरात ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
ते कॅमेरा दिसाय करता नाही लावला, कोणाला दिसला नाही पाहिजे.
तर येथे मी एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे फरची क्लीन करण्यासाठी.
आता मी लाईव्ह येणार आहे, आता लाईव्हला जॉईन होईना आता.
हे पहा, आणि मी हा डेली कपडा स्वच्छ धुवून स्वच्छ वाळवून काढते.
आकाला आकाला तिला तेवढंच काम आहे, एकमेकीचे व्हिडिओ बनवायचे.
तर चला आता प्रथम मी डेली कसं सगळं घर क्लीन करते हे तुमच्याशी शेअर करते.
मग काय.
येथे माझा हा फ्रीज आहे, तर मी वरतून हा फ्रीज पूर्ण पुसते, कारण दिवसभर स्वराज म्हणा किंवा माझे हात त्याला लागतच असतात, त्यामुळे फ्रीजचा जो डोअर आहे तो खराब होतो, म्हणून मी तो डेली क्लीन करते.
हम्म. कोणता नंबर आहे? मग फोन केला.
फ्रीजसुद्धा व्यवस्थित पुसून काढते.
बर.
एक एक मिनटं खूप झाला त्याला पुसण्यासाठी. नंतर फ्रीज पुसल्यानंतर येथे मी जे काही आपलं कपाट आहे ते सुद्धा वरतून अगदी ओल्या कपड्याने एकदा पुसून काढत असते, कारण ते सुद्धा खराब होत असतं.
किती फी आहे? किती?
स्वराज जे काही मिरर आहे त्याला हात लावत असतो किंवा तो कपाट उघडत असतो किंवा आपले हात, तर मी ते सुद्धा इथे क्लीन करून घेते कपाटसुद्धा.
आवाज नाही आला. आठ हजार फक्त? काढायची ते काढ, काय
तर त्यानंतर मी माझ्याकडे हे वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग मशीनसुद्धा मी वरतून एक हात त्याला देखील लावून घेत असते, कारण जेव्हा आपण घर वगैरे स्वच्छ झाडतो तर त्यावेळेस थोडीशी का होईना धूळ ही त्या गोष्टींवरती बसत असते.
बर. काय?
तर मी इथे वॉशिंग मशीनसुद्धा एक हात मारून साफ करून घेते.
बर.
आणि या सर्व गोष्टी मी डेली करत असते. एक दहा पंधरा मिनटं जातात, पण डेली आपलं घर स्वच्छ होतं आणि त्यामुळे नंतर जेव्हा आपण कधी मोठी क्लिनिंग करतो त्यावेळेस जास्त वेळ लागत नाही.
आता
त्यानंतर मी हे बेडचे जे काही लोखंडाचे अँगल आहे ते सुद्धा क्लीन करते, कारण यांच्यावरती सुद्धा डेली भरपूर धूळ बसते.
परत असं ठरवलं झालं पंधरा.
कारण हा जो बेड आहे तो माझा पुढच्या रूममध्ये आहे आणि पुढच्या रूममध्ये दरवाजा ओपन असतो, त्यामुळे ऑफकोर्स गॅलरीतून वगैरे खूप सारी धूळ येते आणि स्वराज बेडवरती सारखा खेळत असतो, त्यामुळे त्याचे हात इथे तिथे लागतात आणि मग ती धूळ वगैरे त्याच्या पोटात वगैरे जाते किंवा मग आजारी पडतात मुलं.
इकडं गर्दी आहे आज. आता पहिले ते आम्ही
त्यामुळे मी या सर्व गोष्टी जिथे जिथे माझ्या बाळाचे हात लागतात त्या सर्व गोष्टी मी क्लीन करत असते.
मग तो इकडं बांगलादेश राहतो.
त्यानंतर मी ते विंडोसुद्धा, जो विंडोचा काही पोर्शन आहे जिथे आपण काहीही वस्तू मोबाईल वगैरे ठेवतो, तर तीसुद्धा विंडोच्या जे काही फ स्टाईल आहेत त्यासुद्धा मी क्लीन करून घेते आणि डेली ह्या गोष्टी असतात क्लीन करणं.
काय येतच नाही काय?
त्यानंतर मी येथे टेबलसुद्धा क्लीन करून घेत आहे, कारण टेबलवरती मी दररोज देवपूजा वगैरे करते.
अरे येण्याकरता तर नाश्ता नाश्ता दोन चार.
त्यानंतर तेथेच लॅपटॉप, मोबाईल्स वगैरे चार्जिंगला लावलेले असतात, तर त्यामुळे मी टेबलसुद्धा व्यवस्थित डेली जेवढा काही मोकळा ओपन स्पेस आहे तो क्लीन करून घेते. त्यानंतर येथे बाहेर माझ्या बाथरूमच्या बाहेर हँडवॉश करण्यासाठी छोटंसंच हँडवॉशसाठी बेसिंग आहे, तर ते बेसिंगसुद्धा मला डेली क्लीन करावं लागतं, कारण ह्या बेसिंगचा सगळ्यात जास्त यूज स्वराज करत असतो. तो डेली तिथे कंटिन्यू काही झालं छोटं मोठं की हात धुत असतो, त्यामुळे मला ते क्लीन करावं लागतं. तर अशा प्रकारे जेवढ्या काही वस्तू घरात आहे तेवढ्यांना एक हात मारून घेतल्यानंतर फायनली आता इथे मी फरशी पुसण्यास सुरुवात करत आहे. तर हे पहा, हा जो भाग आहे कोपरे वगैरे मी सर्व कोपरे म्हणजे फ्रीजच्या मागून म्हणा, किचनच्या खाली अगदी हे कोपरे स्वच्छ डेली पुसून काढत असते. कारण जर अशा प्रकारे आपण डेली फरशी पुसली तर आपल्या घरात अजिबात एकसुद्धा झुरळ होणार नाही. आणि हे मी तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते छाती ठोकून की माझ्या घरात एकसुद्धा झुरळ नाही. माझी ही क्लिनिंग डेली अशीच असते. ही माझी क्लिनिंगची पद्धत आहे. ते पहा तुम्ही, मी किचनसुद्धा अगदी पूर्ण सगळं साहित्य डेली बाहेर काढून एक हात मारून घेते. थोडासा वेळ जातो एवढी गोष्ट खरी आहे, पण आपल्या घरात कोणत्याच प्रकारची धूळ झुरळ वगैरे होत नाही. मग त्यामुळे आपल्याला वेगवेगळे झुरळ मारण्यासाठी ज्या काही गोष्टी त्यासुद्धा आणाव्या लागत नाही आणि आपली तेथे बचत होते. आणि आपली मुलं घरात वावरत असतात, ते सुद्धा इथे तिथे हात लावत असतात, तर त्यांच्या हाताला वगैरे धूळसुद्धा लागत नाही. आणि डेली घर अशा प्रकारे छान क्लीन केल्यानंतर आपलं जे एक माइंडसेट असतं ते फ्रेश असतं, घरात एक छान वातावरणसुद्धा वाटतं घर क्लीन केल्यानंतर. त्यानंतर मग जो बाथरूमच्या साईडला सुद्धा जो स्पेस वगैरे आहे तो सुद्धा मी डेली क्लीन करत असते. कपाटाच्या खालून म्हणा किंवा वॉशिंग मशीनच्या खालून जेवढं काही आपल्याला हात घालून सगळं स्वच्छ क्लीन करता येईल तेवढ्या गोष्टी मी सर्व क्लीन करत असते. तर येथे अशा प्रकारे माझं किचनची रूम सर्व क्लीन करून झालेली आहे. त्यानंतर मग जी काही पुढची रूम आहे ती मी येथे क्लिनिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर तीसुद्धा मी अगदी बेडखालीसुद्धा जेवढा माझा हात पॉसिबल आहे जाण्यासाठी तेवढं मी क्लीन करते. त्यानंतर टेबल आहे माझा, टेबल खालूनसुद्धा मी अगदी पूर्ण पुसून घेते, कारण मी बहुधा बघते जेवढा मोकळा ओपन स्पेस आहे तेवढेच लोकं डेली घरात क्लिनिंग करीत असतात. बाकी कोपरे कापरे असे व्यवस्थित कधी डेली क्लीन करत नाही, त्यामुळे तिथे सगळी थाळ धूळ साचलेली असते आणि ती धूळ अगदी मी स्वतः डोळ्यांनी स्पष्ट पाहिलेली आहे खूप जणांच्या घरात. पण अशा प्रकारे जर आपण डेली क्लिनिंग केली तर आपलं घर खरंच खूप छान राहतं आणि अगदी हंड्रेड पर्सेंट आपल्या घरात झुरळ होणार नाही. तर येथे अशा प्रकारे माझी पुढची रूम देखील स्वच्छ करून झालेली आहे. आता स्वच्छ घरातली फरशी पुसून झाल्यानंतर येथे आहे आपली गॅलरी आणि गॅलरीसुद्धा आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. तर येथे मी गॅलरी पुसण्यासाठी वेगळा कपडा यूज करते. त्यानंतर मी गॅलरी झाडण्यासाठी सुद्धा वेगळा झाडू यूज करते. घरातला माझा वेगळा झाडू असतो. घरातला झाडू मी गॅलरीत यूज करत नाही, कारण गॅलरीत आपण चपला वगैरे काढलेल्या असतात, खूप सारी धूळ आलेली असते, चपला कुठून कुठून आपल्या हिंडून फिरून आलेल्या असतात. त्यामुळे मी दोन्ही झाडू वेगळे ठेवते आणि ही पहिल्यापासून माझी सवय आहे आणि ती मला आवडते आणि ती सवय मी नेहमीच जपते. त्यानंतर आता हे गॅलरीला जे काही अँगल आहेत किंवा सपोर्ट म्हणून जे काही लोखंड वगैरे लावलेलं आहे ते सुद्धा येथे मी क्लीन करून घेत आहे डेली. कारण तुम्हाला माहिती आहे आमचं जे घर आहे ते रोडवरतीच आहे आणि रोडवरती वाहने जाऊन येऊन भरपूर धूळ ह्या अँगलवरती बसते. आणि मी ह्या अँगलवरती आपण कधी पण नॉर्मली उभं राहतो हात वगैरे ठेवून तर हाताला देखील धूळ लागते किंवा मग आपल्या हाताला धूळ लागते, ती तशीच आपल्या पोटाला कपड्यांना लागते आणि मी तेथे कपडे देखील कधी कधी वाळू टाकत असते. तर त्यानंतर अँगल वगैरे पुसून झाल्यानंतर जी काही आपला गॅलरी स्पेस आहे तो स्वच्छ मी पुसून देखील काढलेला आहे. आणि हे पहा, सर्व घर अगदी क्लीन केल्यानंतर कसं टापटीप वाटतं आणि एक फ्रेशनेस दिसतो, कोपरे वगैरे सगळे असे व्यवस्थित दिसतात, सगळं घरातलं वातावरण चेंज होऊन जातं. जेव्हा मी फरशी पुसते ना त्यावेळेस मला खूप छान वाटतं आणि खरंच मला खूप भारी वाटतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे डेली तुमची फरशी नक्की पुसू शकता. थोडासा कंटाळा आला तर तो दूर करा आणि अशा प्रकारे डेली घराचे क्लिनिंग करत जा.
तर फ्रेंड्स, मी दाखवलेली क्लिनिंग जी काही मी ही जी क्लिनिंग तुमच्याशी शेअर केली आहे ही मी अगदी दररोज अशीच क्लिनिंग करते आणि ह्या क्लिनिंगमुळे मला तर खूप सारा फायदा होतो. कारण आपल्या घरात लहान लेकरं असतात आणि तुम्हालाही माहिती आहे ती फरचीवरती खाली लोळत असतात किंवा खाली पडलेलं काहीही उचलून खात असतात. त्यासाठी आपल्याला एवढी डीप क्लिनिंग करणं आवश्यक आहे. भलेही आपला थोडासा वेळ जातो, मी ही गोष्ट मान्य करते, माझाही वेळ जातो, पण त्या गोष्टीचं सॅटिस्फॅक्शन पण भेटतं की मुलं आपले आजारी पडत नाही तेवढ्या प्रमाणात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झुरळ वगैरे आपल्या घरात बिलकुल होत नाही. कारण मी तुम्हाला दाखवले, मी अगदी कोपरे कापरे डेली दररोज व्यवस्थित पुसून काढते आणि मला दररोज फरशी पुसावीच लागते. जर मला दररोज क्लिनिंग नाही केली किंवा फरशी नाही पुसली तर मला अजिबात चांगलं वाटत नाही. पण घरात फरशी क्लिनिंग केल्यानंतर जो फ्रेशनेस असतो ना तो मला खूप सुख देणारा असतो, त्यामुळे मी दररोज ह्या गोष्टी करते. तर I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी क्लिनिंग करण्याची पद्धत आवडली असेल आणि कमेंट करून सुद्धा नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ. आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला खूप सारे प्रोत्साहन भेटते व्हिडिओ बनवण्यासाठी, चांगल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करण्यासाठी. तर चला मग, धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाय. पण नस-, न-, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील दाबा. तर चला भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय, धन्यवाद.